मी करणार होते तिळाची वडी, त्याच्यासाठी मी 2 वाट्या तीळ साफ करून घेतलेले आहेत. आता आपण ते कढईत भाजून घेऊयात. एक दोनच मिनिटात आपले तीळ लगेच भाजायला सुरुवात झाली. गॅस थोडासा मीडियम फ्लेमवर ठेवला आहे, खूप फास्ट पण ठेवायचं नाही कारण तीळ लगेच आपले जळून जातील. आपले तीळ आता छान भाजले, गॅस ऑफ करूयात आणि आता मिक्सरमध्ये याला जाडसर वाटून घेऊया. खूप बारीक पावडर पण नाही करायची याची. आता हे मी जाडसर वाटून घेते. हे अशा पद्धतीने मी जाडसर वाटून घेतले. आता राहिलेले तिळही वाटून घेऊयात. आता इथे मी कढईत गूळ टाकणार आहे. आपण 2 वाट्या तीळ घेतले त्याच्यामुळे 2 वाट्याच गूळ घेणार आहे. आणि अगदी थोडंसं 1 चमचाभर पाणी आणि तो मेल्ट करून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपल्याला गुळाचा घट्ट पाक वगैरे काहीच करायचा नाही, फक्त गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. आपला गूळ आता व्यवस्थित मेल्ट झालाय. आता याच्यात आपण जो आपण कूट केला होता तिळाचा तो टाकून घेऊया. आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊ. थोडीशी वेलची पावडर, आणि आता आपण हे एका ताटात काढून घेऊ. इकडे मी एका ताटाला तूप लावून ठेवले. तुमच्याकडे जर स्क्वेअर आकाराचे टीन वगैरे असतील तर तुम्ही त्याच्यात करू शकता, पण माझ्याकडे हे असं ताट आहे. आता मी याच्यात हे मिश्रण सगळं ओतून व्यवस्थित पसरवून घेणार आहे.
मी आता हे मिश्रण असं ताटात व्यवस्थित स्प्रेड करून घेतले. आता आपण याच्या वड्या कापून घेऊया. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये याचा कट करू शकता. थोड्या थंड झाल्या की तुम्ही या खायला तयार आहेत आपल्या वड्या. तुम्ही पाहू शकता वडी किती सुंदर झाली आहे आपली. थोडं थंड झालं की मी एका डब्यात काढून ठेवणार आहे. आपल्या वड्या तयार झालेत. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.